जय जय रघुवीर समर्थ. बघा, समर्थ म्हणतात की देवाला बाहेर शोधू नका, देवाला आपल्या आतमध्येच बघा, देव आपल्या आतमध्येच आहे असं समर्थ आपल्याला इथे सांगतात. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की पूर्वी पूर्वी प्रार्थनेमध्ये लिहिलंच आहे, मातृदेव भव, पितृदेव भव, आचार्य देव भव, अतिथी देव भव, हे चौघही आपल्यासाठी देवच आहेत असं समर्थ आपल्याला ते सांगतात. बघा, पूर्वी समर्थ रामदास स्वामींनी एक श्लोक लिहूनच ठेवला आहे, सदा सर्वदा देव सन्निध आहे, कृपाळूपणे अल्पधारिष्ट पाहे, सुखानंद आनंद कैवल्यदानी, नुपेक्षी कदा राम दासाभिमानी. हा श्लोक पूर्वी समर्थ रामदास स्वामींनी लिहूनच ठेवलेला आहे की आपल्या अंतरीचा आत्मा म्हणजेच आपल्यासाठी ईश्वर आहे, परब्रह्म आहे असं समर्थ आपल्याला ते सांगतात. बघा, समर्थ म्हणतात की आपण मात्र देवाच्या शोधात तीर्थयात्रेला जातो, पण परब्रह्म ईश्वर आपल्या आतमध्येच आहे हे आपण विसरतो असं समर्थ आपल्याला ते सांगतात. बघा, समर्थ म्हणतात की भक्त पुंडलिक, रोहिदास, श्रावणबाळ यांनी सुद्धा आई वडिलांमध्ये परब्रह्म बघितला होता आणि म्हणूनच त्यांनी आई वडिलांची सेवा केली. भक्त पुंडलिकाला सुद्धा पांडुरंग भेटायला आले आणि आजही भक्त पुंडलिकाचं नाव निघतं आणि म्हणूनच समर्थ म्हणतात म्हणूनच समर्थ म्हणतात की भक्त पुंडलिक, रोहिदास, श्रावणबाळ यांनी आई वडिलांची सेवा केली होती असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. बघा, समर्थ म्हणतात की कोणाचंही मन दुखवू नका. आपण रागाच्या भरात आपल्या आई वडिलांना बोलतो किंवा एखाद्या समोरच्या कुठल्याही व्यक्तीला बोलतो आणि मग ज्यावेळेस आपला राग शांत होतो त्यावेळेस आपल्याला कळतं की हे आपण उगीचच बोललो. बघा, समर्थ म्हणतात की एखाद्याला आपण बोललो की त्याच्या डोळ्यातील आपण अश्रू पुसू शकतो, पण त्याच्या झालेल्या त्याला जे झालेले असतात वेदना ते आपण पुसू शकत नाही असं समर्थ आपल्याला ते सांगतात. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की परब्रह्म ईश्वर नाही अशी जागाच नाही. परब्रह्म ईश्वर हा झाडामध्ये आहे, परब परब्रह्म ईश्वर पक्षामध्ये आहे, गायीमध्ये आहे, चराचरामध्ये आहे, मुंगीमध्ये आहे, कीटकमध्ये आहे, सगळ्या सगळ्यामध्ये परब्रह्म व्यापून उरलेला आहे. परब्रह्म नाही अशी जागाच नाही असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. बघा, समर्थ आपल्याला छोटासा असा बोध सांगतात. समर्थ म्हणतात की एका गावामध्ये सोनाली नावाची मुलगी होती आणि तिचे आई वडील. एकदा बघा म्हणले समर्थ, गणेश चतुर्थी होती म्हणून गणपतीच्या मंदिरामध्ये ते गेले. मग ज्यावेळेस ते रांगेत उभारले होते त्यावेळेस खूप गर्दी होती आणि त्यांच्या जवळपासच एक पंधरा वर्षाचा मुलगा होता आणि तो हातामध्ये ताटली घेऊन सगळ्यांना काही ना काहीतरी मागत होता. मला भूक लागलेली आहे, कोणीतरी पैसे द्या, कोणीतरी मला खायला द्या, कोणीतरी मला पाणी द्या, मला खूप भूक लागलेली आहे. त्यावेळेस मात्र सगळ्यांनी त्याच्याकडे दुर्लक्ष केलं. का तर भरपूर गर्दी होती आणि आमचं दर्शन कधी होईल, आम्हाला घरी जायचं आहे, आमचा उपवास आहे, चतुर्थीचा उपवास आम्हाला आरती करून सोडायचा आहे, असं प्रत्येकाच्या मनामध्ये विचार चालू होते. त्यामुळे कोणीही त्या मुलाकडे लक्ष देत नव्हतं. मग मात्र त्या सोनालीचं लक्ष त्या मुलाकडे गेलं.
आणि सोनालीने पटकन ती आपल्या प आपल्या पर्समधले तिने पैसे काढले आणि ती लगेचच हॉटेलमध्ये गेली आणि हॉटेलमधलं तिने एक ताट आणलं. त्या ताटामध्ये श्रीखंड होतं, पुरी होती, बटाट्याची भाजी होती, आमटी होती, भात होते, पापड होते, भजी होती. हे सगळं काही तिने जेवण आणलं आणि त्या त्या मुलाच्या हातात ठेवलं. त्यावेळेस तो मुलगा खूप आनंदित झाला, कारण तो दोन दिवसापासून उपाशी होता. आणि मग मात्र तो एका कोपऱ्यात जाऊन बसला आणि त्याने ते पोट भरून जेवण जेवलं आणि त्याला खूप आनंद झाला आणि त्याचा आत्मा तृप्त झाला आणि तो परत सोनालीकडे ते ताट देण्यासाठी आला आणि सोनालीला त्याने आभार व्यक्त केले की खरंच मी इतप मगापासून सगळ्यांना मागतोय, पण कुणीही माझ्याकडे लक्ष दिलं नाही, पण तुम्ही मात्र माझ्याकडे लक्ष दिलं आणि मला पोट भरून हे अन्न आणून दिलं. खरंच तो गणपती, तो ईश्वर तुमची सगळी काही इच्छा पूर्ण करेल. त्यावेळेस त्या सोनालीला खूप आनंद झाला आणि मग मात्र त्या सोनालीचे आई वडील तिला शोधू लागले, कारण गर्दी फार होती, गणपतीची चतुर्थी असल्यामुळे तेथे भरपूर गर्दी होती. मग मात्र तिचे आई वडील तिला शोधत तेथे आले आणि तिने तिने सांगितले की बघा म्हटले, तुम्ही गणपतीचं दर्शन घ्यायला आतमध्ये गेला, पण मला मात्र माझा गणपती या मुलामध्येच दिसला. हा उपाशी होता. मला माझ्या वर्ग शिक्षकांनी सांगितलं होतं की अंतरीचा आत्मा म्हणजेच ईश्वर आहे. बाहेर ईश्वराला परब्रह्माला शोधू नका, तुम्ही आतमध्ये ईश्वराला परब्रह्माला शोधा. आणि म्हणूनच मी ह्याला प ह्याला भूक लागली होती म्हणून मी हॉटेलमध्ये जाऊन ह्याला जेवणाचं ताट आणून दिलं. आता मला आतमध्ये जाण्याची आणि गणपतीचं दर्शन घेण्याची काहीही गरज नाही, कारण माझा गणपती मला येथेच भेटलेला आहे. त्यावेळेस त्या सोनालीच्या आईवडिलांनाही खूप आनंद झाला की आपल्या मुलीचे विचार किती उत्तमाचे आहेत. बघा म्हणले समर्थ, या बोधातून आपल्याला हे शिकायला मिळतं की आपण ईश्वर परब्रह्म बाहेर शोधतो, पण आपला अंतरीचा आत्मा ईश्वर हे आपल्या आतमध्येच आहे आणि हे ह्याची ओळख घ्यायचंच आपण विसरून जातो असं समर्थ आपल्याला ते सांगतात. म्हणून समर्थ म्हणतात की दुसऱ्याच्या अंतःकरणाला लागेल धक्का ऐशी वर्तणूक करूच नका. एक वेळा त्याच्या डोळ्यातून अश्रू पुसता येतील, पण त्याला झालेल्या वेदना, त्याला झालेलं दुःख, त्याला झालेला त्रास, त्याला झालेले समस्या हे आपण पुसू शकत नाही असं समर्थांनी आपल्याला या बोधातून समजावून सांगितलं. म्हणून समर्थ म्हणतात की परब्रह्म ईश्वर आपल्या आतमध्येच आहे. आपण मात्र तीर्थशात तीर्थयात्रेला जातो, भरपूर पैसा खर्च करतो, आपल्याला स्वतःलाही त्रास होतो आणि उईत पैसाही खर्च होतो, दगदग होती, त्रास होतो. जाऊनही असं म्हणत नाही समर्थ, ज्याच्याकडे पैसा आहे, ज्याच्याला ज्याला जाऊ वाटतं त्यांनी जावा, पण जो गरीब आहे, ज्याची परिस्थिती नाही, त्याने मात्र असा हट्टहास करू नये. आपला अंतरीचा आत्मा म्हणजेच ईश्वर आहे, परब्रह्म आहे असं समर्थांनी आपल्याला या बोधातून समजावून सांगितलं. तरी आता आपण येथेच थांबूया. धन्यवाद. जय सद्गुरू.